नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज बरड येथे मित्रांनो आदतचं मैदान संपन्न होतं आहे. ह्या मैदानामध्ये आपण तेच सांगणार आहे कोणता नंदी मित्रांनो कोणत्या गटात पळणार आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासूरच्या नावाने पण मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर ती कोणत्या गटात ती पण आपण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. आणि कोण आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया मित्रांनो. गट क्रमांक एकमध्ये आपल्याला पैत्यान दिसेल म्हणजेच आणि गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती आपल्याला पैत्यान दिसेल ते म्हणजे पृथ्वीदादा खोटवळ यांचा बैजा. तुम्हाला माहिती आहेच आपल्याला पैत्यान दिसणार आहे. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती आपल्याला पैत्यान दिसणार आहे पृथ्वीदादा खोटवळ यांचा पैजा बैजा मित्रांनो पैत्यानी दिसणार आहे. तसेच मित्रांनो आत्ता सध्या चालूसमध्ये टॉपमध्ये पोहतो तुम्हाला माहिती आहेच. चाईन त्या मैदानामध्ये आदत मित्रांनो वासरू दोन्ही पण आदत आदत तुम्हाला माहिती आहे धुमाकूळ घालतात. आणि हिंद केसरी पुसेगावची एक नंबरची मानकरी जोडी मित्रांनो सचिन आणि लक्षा ही टॉपची जोडी तुम्हाला माहिती आहेच. आणि आता सध्या सचिन पण टॉपमध्ये पोहतो तुम्हाला माहिती आहेच. सायन त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. तर हिंद केसरी सचिनच्या नावाने पण चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो, शाहिदभाई मुलानी यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तर नक्की कोणत्या गटात तर हिंद केसरी सचिन आपल्याला पैत्याने दिसेल गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरतीच आपल्याला पैत्यान दिसेल हिंद केसरी सचिन आपल्याला मित्रांनो पैत्यान दिसणार आहे. हिंद केसरी सचिन गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरतीच आपल्याला पैत्यान दिसेल. हिंद केसरी सचिन टॉपमध्ये पळतो तुम्हाला माहिती आहेच आत्ता सध्या. तसेच गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला पैत्यान दिसेल ती म्हणजे सर्किट आणि बादल ही एक टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो पैत्यान दिसणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये सर्किट आणि बादल ही जोडी आपल्याला पैत्यान दिसणार आहे. तसेच गट क्रमांक मित्रांनो वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्याला पैत्यान दिसणार आहे तो म्हणजेच तुम्हाला माहिती आहेच आता सध्या टॉपमध्येच पळतोय खंडजकरांचा बाळ्या. खंडजकरांचा बाळ्या आपल्याला पैत्यान दिसणार आहे. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक नऊवर आठवरती आठवरती मित्रांनो आपल्याला पैत्यान दिसणार आहे खंडजकरांचा बाळ्या आपल्याला पैत्यान दिसणार आहे. आता राहिला विषय ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासूर बरड मैदानामध्ये पळणार का? तर आज मित्रांनो दोन चिठ्ठी निघाल्यात मित्रांनो मोहिल शेठ धुमा यांच्या नावाने. तर मला असं वाटतंय की आज आपला बकासूर पळणार नाही आहे. बकासूर ओपनच्या मैदानामध्ये चार तारखेला मित्रांनो वाठार येते मैदान आहे, तिथं आपल्याला बकासूर पैत्यान दिसणार आहे. पण दोन चिठ्ठी निघाल्यात. तर आज मित्रांनो साम्राज्य किंवा महाराज किंवा मित्रांनो आजचं नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच स्पीड किंग वादळ ह्या तिन्ही नंदीपैकी आपल्याला एक नंदी आज पैत्यान दिसणार आहे. पण मला अशी गॅरंटी की असं वाटतंय आपल्याला की आज पैत्यान दिसेल ती म्हणजेच स्पीड किंग वादळ आज आपल्याला पैत्यान दिसेल असं वाटतंय मित्रांनो. दोन चिठ्ठ्या निघाल्यात त्याच्यामुळे तर नक्कीच बघूया. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती पण एक निघली मित्रांनो चिठ्ठी.
गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती अमध्ये निघाली चिठ्ठी मित्रांनो आपल्याला पैत्यान दिसेल. नाथसाहेब मोलशेठ धुमा यांची नावाने निघालेली चिठ्ठी आहे. तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे ती म्हणजेच मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघालेली आहे दुसरी मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक मित्रांनो पाचवरती आपल्याला पैत्यान दिसेल. पण आपल्याला असे वाटते गॅरंटी कमी आहे आपल्या बकासुरची, पण काही सांगू शकत नाही आज बकासूर पाहिला तर. पण मला असं वाटतं की मित्रांनो आज बकासूर शक्यतो नाही पाहणार, डायरेक्ट आपल्याला चार तारखेला पैत्यान दिसेल. पण आज मित्रांनो स्पीड किंग वादळ पण पैत्याने दिसेल बरं का. सो वादळ किंवा महाराज मित्रांनो आपल्याला पैत्यान दिसतील. या दोन नंदीपैकी आपल्याला एक नंदी शंभर टक्के आज पैत्यान दिसेल किंवा साम्राज्य पैत्यान दिसेल. तीन नंदीपैकी आपल्याला एक नंदी आज पैत्यान दिसेल. पण असं वाटतं की आज आपल्याला स्पीड किंग वादळ पैत्यान दिसणार आहे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती, कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.